तुम्हाला मित्रांनो डॉक्टरच्या विळख्यातून सुटायचं आहे का? हं? का फक्त ॲलोपॅथिक गोळ्या औषधं खाऊन मरायचंय? आज अनेक डॉक्टर करून तुम्ही बसले, अनेक आजार तुम्हाला सतावत आहे आणि कुठल्याही आजारातून कायमची आजारमुक्ती जर पाहिजे असेल तर त्याचा फॉर्म्युला येतो तो म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना. तर जे तुम्हाला आजारमुक्त करतं, कुठलाही आजार तुम्हाला येऊ देत नाही आणि घातक आजारातून तुमची सुटका करून तुम्हाला निरोगी आयुष्य देतं लाईफ टाईम. असं हे अनेक पोषण तत्वांनी बहरलेलं पोषण तत्व युक्त जीवन संजीवनी स्पिरुलिना जे तुम्हाला कायमची मुक्ती देतं. निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन, हे वचन आम्ही तुम्हाला देतोय आजारमुक्त करण्यासाठी. फक्त डॉक्टरच्याच गोळ्या खाऊन आपण गोळ्यांचे साईड इफेक्ट होऊन जगायचं का? आजारामध्येच जगायचं का? नैसर्गिक असं काहीच नाही का? मग नैसर्गिक गोष्ट तुमच्या आयुष्यात जर आली तर निसर्गाने दिलेलं हे आयुष्य नैसर्गिकरित्या तुम्ही आजारमुक्त निरोगी जगू शकता. आणि हेच जर जगायचं असेल तर अधिक माहितीसाठी अधिक व्हिडिओ आपल्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचे युट्यूब चॅनल दिलेले आहेत. प्लेलिस्ट आहे जीवन संजीवनी स्पिरुलिना, इथं असंख्य कस्टमरांचे रिव्ह्यू रिझल्ट दिलेले आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टी बघून आम्हाला व्हॉट्सअपवरती रिप्लाय करू शकता, कॉलवरती रिप्लाय करू शकता आणि आपल्या जीवनात स्पिरुलिना उतरवू शकतात, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. राख होऊन माती होऊन जगल्यापेक्षा ॲलोपॅथिक गोळ्यांच्या त्रासातून मुक्तता करून घेऊन नैसर्गिकरित्या जगूया आणि अनेक लोकांनाही हा व्हिडिओ आपण शेअर करूया की जेणेकरून त्यांच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दिलेल्या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि स्पिरुलिना ऑर्डर करण्यासाठी कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे उपलब्ध आहे. 1 रुपया अगोदर द्यायचा नाही. तर जर तुम्हालाही ही गोष्ट पाहिजे असेल तर आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.